अरे इज्जत करा दोघ एकामेकाची, आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. अरे उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. अरे घडीभरचा राग आहे घंटा धोक्याची. अरे घडीभरचा राग आहे घंटा धोक्याची. होईल रे नुकसान भी तुमच्या दोघाची. इज्जत करा दोघ एकामेकाची, आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. भांडण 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 याचं भांडण, भांडण त्याचं भांडण. अरे भांडण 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 हे भांडण. अरे इज्जत करा दोघ एकामेकाची, आणि उगाच भांडतात आहे बिन डोक्याची. अरे उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. अरे भांडण तंटा सोडून दोघ प्रेमान राहू, काम करू घाम गाळू सुखान खाऊ. अरे भांडण तंटा सोडून दोघ प्रेमान राहू, काम करू घाम गाळू सुखान खाऊ. अरे करतील लोक, अरे करतील लोक इज्जत आपल्या दोघाची, आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. अरे इज्जत करा दोघ, अरे इज्जत करा दोघ एकामेकाची, आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची. आणि उगाच भांडण करताय दोघ बिन डोक्याची.